एका प्रकरणात सुनावणी करताना लग्न झालं म्हणून महिलांना नोकरीवरून काढता येणार नाही असं सुप्रीम कोर्टाने म्हटलंय. तसंच दुसरीकडे युनिसेफचा एक रिपोर्ट समोर आलाय, त्यातून महिलांनी शिक्षण झाल्यावर लग्न करण्यापेक्षा आधी नोकरी करावी असं 75% तरुणांचं म्हणणं आहे. एकाच वेळी आलेल्या या दोन बातम्या आपल्याला मुलींचं शिक्षण, त्यांचं करिअर, त्यांची नोकरी याकडे बघण्याचा दृष्टिकोन समाजाचा सुद्धा आणि त्यांचा सुद्धा हळूहळू बदलायला लागलाय. तो कसा बदलायला लागलाय हे सांगतायत. बदलत चाललेला ट्रेंड, बदलत चाललेला समाजातला ट्रेंड सुद्धा यातून दिसून येतोय. त्यामुळे या निमित्ताने सुप्रीम कोर्टाने महिलांच्या नोकरी आणि लग्नाबद्दल नेमकं कोणतं महत्त्वपूर्ण भाष्य केलंय, युनिसेफचा रिपोर्ट काय सांगतो हे लगेच जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. विवाह झाला म्हणून महिलांना नोकरीवरून काढता येणार नाही असं सर्वोच्च न्यायालयाने नुकतंच म्हटलंय. लग्नासाठी महिलांना नोकरीतून काढून टाकणारे नियम हे घटनाबाह्य आणि पितृसत्ताक आहेत. हे नियम मानवी प्रतिष्ठेला आणि न्याय वागणुकीचा अधिकार कमी करतात असं सर्वोच्च न्यायालयाने नुकतंच म्हटलंय. मुळात ही केस अशी होती की लष्करात नर्स म्हणून काम करणाऱ्या सेलिना जॉन यांच्याबाबत घडलेली घटना आणि त्यावरून त्या कोर्टात गेल्या आणि मग हे सगळं प्रकरण सगळ्यांसमोर आलं. सेलिना जॉन यांना लग्न झाल्यामुळे लष्करी नर्सिंग सेवेतून काढून टाकण्यात आलं होतं. त्यावर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयाने सेलिना यांच्या बडतर्फीला लिंगभेद आणि अमानवतेचं मोठं प्रकरण असं म्हटलं. साधारण 30 वर्षांपूर्वी सेलिना जॉन यांची आर्मी नर्सिंग सेवेसाठी निवड झालेली. त्यानंतर त्या दिल्लीतल्या आर्मी हॉस्पिटलमध्ये ट्रेनी म्हणून रुजू झाल्या. याच काळात त्यांचा विवाह लष्करी अधिकारी मेजर विनोद राघवन यांच्याशी झाला. त्यानंतर सेलिना यांना 1988 मध्ये कामावरून काढण्यात आलं. 1977च्या लष्करी अटी शर्तींप्रमाणे नर्सिंग सर्व्हिसने हा निर्णय घेतला होता. यात सेवेसाठी अयोग्य असणं, लग्न करणं आणि गैरवर्तवणूक केल्याबद्दल एखाद्याला नोकरीतून काढून टाकलं जाऊ शकतं असं म्हटलं होतं. त्यातला लग्नाचा नियम फक्त स्त्रियांना लागू होता. सेलिना यांना नोकरीतून काढून टाकलं गेलं याच निर्णयामुळे आणि किंवा याच अटी शर्थीमुळे. त्यानंतर 2016 मध्ये लखनौच्या सशस्त्र सेना न्यायाधिकरणाने सेलिना यांना पुन्हा नोकरी देण्याचा निर्णय दिला. यानंतर सुप्रीम कोर्टात या निर्णयाला आव्हान दिलं गेलं. मग 14 फेब्रुवारी 2024 ला सुप्रीम कोर्टात म्हणजे सर्वोच्च न्यायालयात यावरती सुनावणी झाली. न्यायमूर्ती संजीव खन्ना आणि न्यायमूर्ती दीपांकर दत्ता यांच्या खंडपीठाने सुनावणी दरम्यान असं म्हटलं की असे नियम घटनाबाह्य आहेत ज्याच्या आधारे महिला अधिकाऱ्यांना त्यांच्या लग्नामुळे नोकरीतून काढून टाकलं जातं. सेलिनाला नोकरीतून मुक्त करण्याच्या आदेशात कोणतीही कारणे दाखवा नोटीस, सुनावणी किंवा त्यांचं म्हणणं मांडण्यासाठी वाव देण्यात आलेला नाही. त्यामुळे त्यांना विवाहाच्या आधारे सेवेतून मुक्त करण्यात आल्याचं या आदेशातून स्पष्ट होतंय.
त्यामुळे 2024 मध्ये सुप्रीम कोर्टाने सशस्त्र सेना न्यायाधिकरणाचा निर्णय कायम ठेवत महिलेला 60 लाखांची भरपाई देण्याचा आदेश दिला. म्हणजे 2016 मध्ये जो लखनौच्या सशस्त्र सेना न्यायाधिकरणाने महिलेला पुन्हा नोकरी देण्याचा निर्णय दिला होता तो सुप्रीम कोर्टाने कायम ठेवला. एकीकडे या प्रकरणात खुद्द सुप्रीम कोर्टाने महिलांच्या नोकरीच्या बाजूने न्याय दिलेला आणि दुसरीकडे आजचे तरुणही महिलांच्या नोकरीसाठी फॉर्ममध्ये असलेले दिसतात. युनिसेफचं तरुणांचं व्यासपीठ युवा आणि you report यांच्या एका अहवालातून ही बाब समोर आली. यांनी एक सर्वे केला होता आणि त्याचा अहवाल समोर आला. या अहवालासाठी देशातल्या 18 ते 29 वयोगटातल्या 24,000हून अधिक तरुण तरुणींची मतं जाणून घेण्यात आली होती. यात 64% तरुण आणि 36% तरुणींचा समावेश करण्यात आला होता. सहभागी झालेल्यांपैकी 66% तरुण तरुणी ग्रामीण भागातले होते. शिक्षणानंतर मुलींनी काय करावं असा सवाल त्यांना विचारला गेला होता. त्यावर सर्वाधिक मतं शिक्षणानंतर आधी लग्न नाही तर आधी नोकरी करावी यासाठी दिली गेली. या सर्वेमध्ये सहभागी झालेले असं म्हणाले की शिक्षणानंतर नोकरीस प्राधान्य दिलं पाहिजे. यात 69% तरुणी आणि 84% तरुणांचा समावेश होता. त्या खालोखाल दुसऱ्या क्रमांकावर असं म्हटलं गेलं की शिक्षणानंतर मुलींच्या विवाहाला पहिले प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. यात तरुणांचं प्रमाण 24% इतकं होतं तर मुलींचं प्रमाण 12% इतकं होतं. तर इतके टक्के तरुण तरुणींचं असं म्हणणं होतं की शिक्षणानंतर मुलींच्या विवाहात अडचणी निर्माण होऊ शकतात, त्यामुळे नोकरीपेक्षा विवाह करण्याचा निर्णय महत्त्वाचा असू शकतो. तर इतके टक्के जणांचं असं म्हणणं होतं की लग्नानंतरही नोकरी मिळू शकते, तर मुलींनी विवाह करून सेटल व्हावं असं इतके टक्के जणांनी म्हटलं. 43% जणांना असं म्हणायचं होतं की मुलांच्या जन्मानंतरही महिला नोकरी करू शकतात, मुलांना सांभाळण्याची सुविधा सोयीच्या वेळा असल्यास महिलांना ते शक्य असेल असं 43% जणांना वाटत होतं. तर 49% जण असे सहभागी झाले होते ज्यांनी असं म्हटलं की तरुणींना नोकरीच्या ठिकाणी धोरणांमध्ये लवचिकता हवी असते. 55% जणांचं असं म्हणणं होतं की घरगुती कामं करता येणं शक्य असेल तर महिला वर्क फ्रॉम होमलाच प्राधान्य देतात. तर या अहवालातून हेच समोर येतं की आता ट्रेंड बदलायला लागलेले आहेत आणि महिलांनी त्यांच्या नोकरीकडे, त्यांच्या करिअरकडे आधी लक्ष द्यावं, नंतर लग्नाचा विचार करावा असं बहुतांशी तरुणांना आत्ता तरी वाटतंय. आणि अर्थात ही एक वेलकमिंग स्थिती नक्कीच आहे. यावर तुमचं म्हणणं काय खाली कमेंट बॉक्समध्ये आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.